राज्याचे परमनंट उपमुख्यमंत्री असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, आदरणीय अजितदादा पवार हे दुसऱ्या वर्षी या प्रदर्शनाच्या उद्घाटनासाठी आपल्याला उपलब्ध झाले. तिसऱ्या वर्षी आपल्या पक्षाचे प्रांताध्यक्ष जयंतराव पाटील साहेब यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झालं. आणि चौथं आणि पाचवं वर्ष, अर्थात मागचं वर्ष हे विशेष, साहेबांची उपस्थिती आणि या खंडाळा आणि पंचक्रोशीतील लोकांचा अनन्य साधारण उत्साह ओसंडून वाहत असताना साहेबांनी या ठिकाणी यावं आणि आमच्या कानामध्ये शेतकऱ्यांच्या सुजलाम सुफलाम होण्याच्या दृष्टिकोनातून काही कानमंत्र द्यावे, आमच्या डॉक्टर सावंतांच्या पाठीवर शाबासकीची थाप टाकावी, असं काहीच मागचं वर्ष झालं. याही वर्षी तीच पुनरावृत्ती होणार आहे. किंबहुना जसा कलेकलेने चंद्र वाढत जातो, त्याच पद्धतीनं वर्षानुवर्ष हे प्रदर्शन एक आगळं वेगळं स्वरूप धारण करत आहे. या वर्षीचं विशेष आकर्षण असणार आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. माझ्या बहिणी समोर बसल्या आहेत. तुमच्या करिअरची सगळ्यात मोठी संधी, भविष्यात मॅनपॉवरची अनुपलब्धता आणि त्याच्यावरती मात, त्यासाठी हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स याची सखोल माहिती शेतकऱ्याच्या कन्या म्हणून आपण निश्चितपणे या ठिकाणी घ्यायला या. त्याचबरोबर या ठिकाणी आणि आजूबाजूला उभ्या असणाऱ्या माझ्या बांधवांना माझी विनंती आहे, आपली माय माऊली, आपली बहीण, आपली बायको, आपली आई ही चूल आणि मूल एवढ्या पुरती मर्यादित तिचं अस्तित्व घेऊन जगू शकत नाही. बाबांनो, हे 21वं डिजिटल युग आहे आणि या युगात तुम्ही तिला खरं तर तिच्या स्वप्नांना पंख दिले पाहिजेत आणि त्या पंखांना बळ तुमच्या अस्तित्वाचं दिलं पाहिजे. जर तुमच्या अस्तित्वाचं बळ तिच्या स्वप्नांच्या पंखांना दिलं तर ती किती मोठी गगनभरारी घेऊ शकते हे आपल्या कर्तव्य रणरागिणींच्या माध्यमातून आपल्याला समोर या ठिकाणी दिसत आहे. या सगळ्या महिला तुमच्या पुढे या कृषी दिंडीचं आणि विठू माऊलीचं, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या प्रतिमांचं पूजन करतायत. याही अशाच तुमच्यासारख्या कधीतरी समोरच्या खुर्चीवर बसल्या होत्या. मग असं काय केलं की ज्याच्यामुळं आज त्यांना हा बहुमान मिळतोय? आज त्यांच्या वाणीतून त्यांचे विचार तुम्हाला ऐकायला मिळणार आहेत. काहींच्या संघर्षगाथा असतील, काहींचा अलौकिक प्रवास असेल. महिलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणं हा डॉक्टरांचा स्थायी स्वभाव आणि या स्वभावाला अनुसरून पहिला दिवस सुरुवातच आम्ही महिलांपासून करतो आणि आम्ही दाखवून देतो की आम्ही भारताची संस्कृती ही पुरुष सत्ताक मानत नाही, तर भारताची संस्कृती ही स्त्री सत्ताक आहे. कारण आमच्या बहुजनांची आद्य गणमाता ही माता निरुती आहे. या सृष्टीची निर्माती एक स्त्री आहे. मग स्त्रीला आम्ही दुय्यम दर्जाची वागणूक का बरं द्यावी?
हा प्रश्न आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांच्या मनामध्ये ज्यावेळी पडेल, त्यावेळी स्त्री खऱ्या अर्थानं त्या स्वप्नांना एक आगळं वेगळं बळ देईल आणि आपल्यापेक्षाही जास्त भरारी घेईल. ज्या पद्धतीनं राजमाता जिजाऊ मासाहेबांना छत्रपती शिवरायांना घडवलं, त्याच पद्धतीनं आमच्या माता भगिनी आज आमच्या बालचमूंना घडवायचा प्रयत्न करतायत. पण दुर्दैव त्यातलं एकच आहे, आम्ही डिजिटल युगात आलो आणि युगात आल्यानंतर आमच्या हातामध्ये मोबाईल आला. आता अलीकडे एक फॅशन आली, परावलंबी पालकत्व. मुलगा बोलायला लागला की त्याच्या हातामध्ये मोबाईल द्यायचा आणि आपली जबाबदारी मोबाईलवरती द्यायची. कालांतरानं हा मुलगा सर्फिंगच्या नादामध्ये कुठं चाललाय, आमची मुलगी जो वेळ तिनं सत्कर्मी लावला पाहिजे, अभ्यासात घालवला पाहिजे. आज मैदानी खेळ लुप्त झालेले आहे. आज शारीरिक क्षमता जर तपासायची झाली, जर 90चा एरा काढला आणि आता 2000च्या पुढचा एरा घेतला तर निश्चित 90ची मुलं ही धष्टपुष्ट आहे, हाडानं मजबूत आहे. का तर ती खेळत होती. आमचा खेळण्याचा वेळ मोबाईलने घेतलेला आहे आणि हा मोबाईल आज अराजकतेच्या दृष्टिकोनातून आमची युवा पिढी भरकटवतोय. आणि म्हणूनच या माझ्या भगिनींना याच बद्दलचं मार्गदर्शन, त्यांच्या आरोग्याबद्दलचं मार्गदर्शन, त्यांनी समाजामध्ये वावरत असताना कपोलकल्पित गोष्टींना महत्व न देता जे वास्तव आहे ते वास्तव स्वीकारलं पाहिजे, ते वास्तव तुमच्या माझ्या अंगी आणि मनात रुजलं पाहिजे. ते वास्तव तुम्हाला समजावून सांगण्यासाठी आजचा हा निर्भयाचा कार्यक्रम या ठिकाणी पहिल्याच दिवशी पहिलाच कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे, ज्यामध्ये काही यथोचित सत्कार आणि सन्मान होतील. ज्या महिलांनी आपल्या अस्तित्वाला खऱ्या अर्थानं उजाळून घेतलं. संघर्षाशिवाय अस्तित्व उजाळत नाही. जो संघर्षाला टाळतो तो यशाला टाळतो आणि जो यशाला टाळतो तो आयुष्य चिंतेत आणि अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये जगतो. जगण्याचं एक सूत्र आहे, सुख म्हणजे काय? सुख म्हणजे काय? डोळ्यांना झोप आली पण मेंदू झोपूनच देत नाही, त्याला सुख म्हणायचं का? मोबाईलमुळे डोळ्यांना झोप येते खरी, पण वेगळेच प्रश्न आमच्या मेंदूमध्ये घोळत असतात. आज मुलांची झोप कमी झाली आहे, माझ्या भगिनींची झोप कमी झाली आहे. या सगळ्या गोष्टींचं तुम्हाला यथोचित मार्गदर्शन या ठिकाणी होईल. या ठिकाणी डॉक्टर शुभदा सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, त्याचबरोबर याही ज्युनियर कॉलेज.